14व्या शतकातील इंग्लंडचा राजा हेनरी आठवा हा त्याच्या लाईफस्टाईलबद्दल खूपच प्रसिद्ध होता. त्याला एकूण 6 राण्या होत्या. त्यापैकी 2 राण्यांचा त्याने शिरच्छेद केला होता. नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत हॅम्पटन कोर्ट पॅलेस पाहण्यासाठी. माझ्या मागे तुम्ही पाहत आहात हॅम्पटन कोर्ट पॅलेस. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. We are going to explore Hampton Court Palace today. Ticket office आहे इथे. तिकीट ऑफिस इकडे आहे आणि इकडे गिफ्ट शॉप आहे. पहा, गिफ्ट शॉपमध्ये हे पहा, राजा राणीचे कपडे ठेवलेले आहेत. त्यावेळेला प्रकारे हेनरी the eight अशा प्रकारे कपडे वापरत होता. तर त्या पद्धतीने असे हे लहान मुलांसाठी ठेवलेले आहेत. मंडळी, राजाने ज्या 2 राण्यांचा शिरच्छेद केला होता त्यापैकी एकीचे नाव होते ॲना बॉलिन आणि दुसरीचे नाव होते कॅथरीन हावर्ड. कॅथरीन हावर्ड या राणीचं मुंडकं नसलेलं शरीर हे या सगळ्या महालामध्ये फिरताना खूप जणांनी आजही पाहिलेले आहे आणि अशा खूप साऱ्या गोष्टी इंग्लंडमध्ये आजही प्रसिद्ध आहेत आणि तोच महाल पाहण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. तर मंडळी, तुम्ही पाहत आहात किचन. 600 वर्षापूर्वी ते कसं असावं हे येथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. Oh, look at the kitchen. This is the main kitchen.
Yeah, this is the main.
Oh, look at the oven, I would say. हे पहा, चुली येत नाही का, आणि ह्याच्यावरती अशा हंड्या ठेवायच्या. एका वेळेला 500 लोकांचं जेवण इथं बनवलं जात होतं.
हे पण आवन आहे ना. ब्रेड बघा, ब्रेड असे बनवले जात होते. हे जे इथे सर्वंट होते ना, त्यांच्यासाठी हे भांडी इथं ठेवलेली आहेत. पहा, त्यांची भांडी आहेत हा ही. इथे पण काहीतरी करत असावेत. जेवण झाल्यानंतर ही अशी घंटा आहेत ना, ही वाजवली जात असावी बहुतेक. त्यावेळची भांडी असावीत बहुतेक. हे पहा kitchen. What is this? This is cellar. Coffee shop आहे. सुंदरसं गार्डन आहे बाहेर.
You say hello, George. Hello, Tom. Hello, George. What's the matter?
Hello.
George. In between, he has a little rest.
घोडागाडीमध्ये बसलेला आहोत. Will go, will enjoy our घोडागाडी. Oh, horse riding. अजून एक ती घोडागाडी तिथून जाते.
This is the vineyard.
Yeah.
Remember the one that they do the wine?
Yeah.
The vineyard, yes.
King Henry's vineyard.
Yeah.
Art gallery. Looks Bhutia gallery to me.
Yeah? Where's the Bhoot Gallery?
Bhoot gallery. This is a Bhoot gallery.
Oh my God.
मंडळी, हाच तो राजा बरं का, हेनरी the eight. ह्याचंच तुम्ही हे पोर्ट्रेट पाहत आहात. याच्या फोटोवरूनच ह्याच्या लाईफस्टाईलचा अंदाज येतो. इथं त्यांच्या सर्व राण्यांचे म्हणजे 6च्या 6 राण्यांचे फोटो इथं लावलेले आहेत पहा. आणि ज्या राणीचा शिरछेद केला हा पहा तिचा फोटो, क्वीन कॅथरीन हॉवर्ड. हे या राजवाड्यामधील शस्त्रागृह आहे. तुम्ही पाहू शकता इथे वेगवेगळे हत्यारं, शस्त्र इथे ठेवलेली आहेत. आणि मंडळी, हेच ते कोर्ट जिथे राणीचा शिरछेद करण्याचा आदेश राजाने दिला होता. आणि ज्यावेळी राणीचा शिरछेद करण्याचा आदेश हेनरीने दिला होता त्यावेळी ती याच गॅलरीमधून पळत होती, म्हणून तिचे भूत आजही याच गॅलरीमध्ये कित्येक लोकांनी पाहिले आहे असा दावा ते करतात.
Hello, कसा वाटते व्हिडिओ तुम्हाला? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.